दादा खरं आहे.
होय होय होय, ही नक्की आहे, नक्की.
बर
दादा आहे तोपर्यंत काम एक सुद्धा राहत नाही.
बर.
बोगद्याचं काम दादानीच केलंय.
आणि लय म्हणते ते बदल करायला म्हणते ते पोरा.
नाही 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 बदल नाही नाही बदल होत नाही दादाशिवाय, बदल होत नाही दादाला.
हा. बर.
बहुमत आमचं भरपूर आहे.
काय म्हण त- तरुण पोरं आबा आबा.
बबनदादाचं वैयक्तिक जर विषय घेतला तर बबनदादांनी कामं भरपूर केलेली आहेत.
हम्म. हां.
बबनदादांचं काही विषय नाही. बेचाळीस गावात बबनदादांनी भरपूर कामं केलीत.
हां.
पण आज जरी बबनदादा उभा राहिले, वैयक्तिक बबनदादा जर उभा राहिले तर बबनदादासाठी काही असं वाईट काय मत नाही आमचं.
हां. बर.
परंतु घराणेशाही आता बस झाली.
हां.
ज्या प्रकारे आबाने नेतृत्व करून सगळ्यांना दाखवलेलं आहे, महाराष्ट्रात बंद पडलेले कारखाने चालू करणारं नेतृत्व कोण असेल तर ते.
हम्म. बर.
आम्ही दादाचीच माणसं आहे.
बर.
काय
मग बबन दादा पोराला द्यावा का पोराला ह्या वर्षी का बदल?
पोराला दिल्यावर जरा बबन दादाला दाटकं बसत. दादा जर स्वतः असलं तर फ्रीमध्ये येतात.
कसं काय जरा दाखव.
असं दादा कसं आहे की नवीनला थोडं जाणकारी आम्ही दादा पळत गाडीतनं उतरून दादा पळत येतात.
बर. काय ते नाही का? बर.
आबा म्हणतोय ते वाचमेल त्याला सांग जरा थांब म्हणा, पाच मिनिटं बसतो होते.
बर, म्हणायला म्हणते ते नुसतं दादा आणि आबाला द्यायचं म्हणते ते खरं.
हा, दादाशिवाय माणूस नाही.
बर.
आमदार माढा तालुक्यात जर म्हणलं तर बबन दादाच पाहिजे.
बर.
हो, आत्मविश्वास आहे.
बर. खऱ्या अर्थाने विधानसभा चालू होईल. पण खरं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रामधील किंवा सगळ्या विधानसभामध्ये नेते मंडळी तयारी चालू आहे. त्याच अनुषंगाने आपण गाव गावगाव जाऊन सर्व लोकांची आपण विचारपूस करतो की खरं तर गेल्या आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या गावामध्ये विकास कामं पोचलीत का, की नवीन नेतृत्व खऱ्या अर्थानं तुमच्या तालुक्याला पाहिजे? या सर्व प्रश्नाचं उत्तर म्हणून आपण माढा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो खऱ्या अर्थानं बबनदादा यांच्याकडे काही वर्ष अनेक वर्षांपासून आहे. खरं तर त्यांनाच आता टक्कर देण्यासाठी किंवा त्यांचे युर कारखाने चेअरमन अभिजित पाटील यांनी दंड थोपाटलेले आहेत. खरं तर हाच आपण ग्राउंड रिपोर्ट जाणून घेतोय. खरं तर लोकांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्याबद्दल काय पोचले का? काय नाव आहे?
सोमनाथ हनुमंत कवडे.
बरं, कुठला?
इथलंच आहे, गुरसाळ्यातलंच आहे.
बर. निवडणूक लागली काय माहीत आहे ना?
माहिती आहे की.
बर.
हां,
कोण आहेत आमदार पहिले?
पहिले बबनदादा आमदार आहेत, पण बबनदादा निवडून आल्यापासून इकडं मला एकदा दोनदा सुद्धा दिसलं नाही तर.
बर. बर.
हां, कधीतरी एखाद्या दिवशी कार्यक्रम असला, कोणी बोलवलं तरच येतात.
हां. दिसले हां.
आणि आता इथं आमच्या भागातनं अभिजित पाटील चेअरमन उभा उभा राहायच्या मार्ग म्हणजे तयारी केली, तेव्हापासून ह्यांनी चांगली ओढ धरली इकडे यायची.
हम्म. बर. हां.
आ, त्याच्या अगोदर त्यांचं म्हणजे इकडे यायचं काही जास्त लक्षच नव्हतं.
हां.
हां,
असं म्हणते ते खरं आहे, लय काम निधी आला, लय विकास केला माढ्यात. तिकडले आपले पंढरपूरकडे जोडलेले बेचाळीस गावात मी विकास केला आहे सगळीकडे. बबन दादाची माणसं आहे असं म्हणलं.
कुठं केला आहे आता मला सांगा. गुरसाळे बाबगाव मेंढापूर ही रस्ता जोडलेला आहे, ह्या रस्त्यांना आज तागायत मी स्वतः काल दिवसभर स्वतःचं मशीन घेऊन चार पाच टिपर तीन हजार रुपयानं मेंढापुरातनं आणून रस्ता तयार केला.
हां. हम्म. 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 हम्म.
हा विकास केला आहे का?
कोणा कोणी सांगितलेलं काय म्हणजे कोणा कोण अभिजित आबा का हे वरून आलेलं आहे?
नाही नाही, ही कोणी सांगितलं नाही, फक्त आम्ही आमच्या नेत्यासाठी काम करतोय.
हां. होय. बर.
आबांनी सांगितलेलं नाही, फक्त आम आमच्या परिस्थितीनुसार आम्ही आमच्या नेत्याला सहकार्य करून ती मोलाचा हात लावून त्यांना आम्ही त्यांना प्रोत्साहन देतोय.
हां. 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 वाटतंय का हे कित्येक वर्ष झाले बबन दादा माढ्याचा आमदार आहेत, त्यांना म्हणून नवीन नेतृत्व म्हणून आबा निवडून येतील का किंवा गुलाल लावतील का?
शंभर टक्के शंभर टक्के निवडून येणार.
हां. बर.
हां, आमच्या बेचाळीस त्रेचाळीस गावातून आम्ही सत्तर टक्के मतदान इकडं देणार, आबाला देणार.
हम्म. हम्म. आबाला. बर. बर.
हां.
काय नाव आहे? काय नाव आहे? नाव काय आहे?
माझं नाव प्रकाश वाघमारे.
बर.
बरं.
कुठला इथला आहे?
गोसाळ.
काय बबन दादा पुन्हा एकदा निवडून यायचं म्हणते का? हा.
दादाने तर जाहीर केलं मी उभा राहणार नाही.
बर. आबाने विधान थपटले ते इकडं.
होय,
हा. आबाज कसं आहे वातावरण?
चांगलं आहे वातावरण.
बर. आबा ब-
कसलेलेच आहेत रा सहकार क्षेत्रात जाणकार आहेत दोन्ही पण.
बर. बर.
पक्ष कुठला कोणाला पाठिंबा
पण आबा हे दादा क- बबन दादा किती वर्ष झालं चालू आहेत, आमदार आहेत, त्यांचं सत्ता त्यांच्या घरात आहे. बदल वाटतोय का? बदल करावा किंवा आबाला या वर्षी द्यावा असं काय वाटतंय का? हा?
नाही, बदल करायचा विषय तर राहणारच आहे मतदारांचा, राहणार शंभर
बर. बर. म्हणजे आबाला पसंती आहे.
पसंती राहणार. आमचे स्थानिक आहेत,
बर. बर.
ऊसाचे प्रश्न सोडवलेले आहेत त्यांनी.
हां हां. हम्म. हो, काय नाव आहे?
बबन खरात.
हा.
बबन खरात.
कुठला इथलं?
इथलं नाही.
बर. काय हाय का नाही विधानसभे निवडणूक लागली आहे. काय वाटतं एक तरुण म्हणून?
नाही, एक तरुण म्हणून आम्हाला ह्यावेळेस बदल हवा आहे.
बर.
ह्यावेळेस आम्ही ठरवलं आहे सगळ्यांनी अभिजित आबाच्या पाठीमागे सगळ्यांनी ठामपणे उभं राहायचं आणि फिक्स माढ्याचा आमदार करायचा आबाला.
बबन दादा म्हणते जेवढी झालेली कामं मीच केली, ते राहिलेली बी कामं मीच करणार आहे, असं बबन दादा म्हणणं आहे.
नाही, दादाचं म्हणणं तसं आहे म्हणा, पण बदल पाहिजे.
बर.
प्रत्येक वेळेस तेच तेच काय तर बदल हवा आहे.
बदल केला की आता पोराला उभा करायचं म्हणते नाही पुतण्याला.
नाही, पण घराणेशाही टोटल तेच ब- म्हणजे म- वडील झाला का मुलगा, मुलगा झाला का वडील, तीच घराणेशाही मोडून वेगळं काय तर नवी दिशा तरुणाईला मिळली पाहिजे.
बर. बर.
हम्म.
का कारखान्यामुळं अं, काल काय जाहीर केला मंदिर किती झाला?
काल साडेतीन हजार रुपये दर जाहीर केला आहे.
बर.
त्यामुळं शेतकऱ्यात बी समाधानाचं वातावरण आहे.
कसं आहे पंढरपूरला जोडलेले बेचाळीस गावातनं काय होईल काय?
बेचाळीस गावातनं ऐंशी टक्के फुल झाडून झालं पाहिजे, होतंय.
बर. हम्म.
हम्म.
बर.
काय नाव?
नाही ना, आपलं इकडं आहे बाया.
काय नाव सांगा, काय आहे नाव तर सांगा.
मुसा आहे म्हणजे ना हजरत आमदार.
बर, तुम्ही के- किती वय आहे?
हम्म. माझं वय आहे की पंचावन्न.
बर, मग बबन दादा सुरुवातीपासून आमदार बघितलं असेल की तुम्ही, जेव्हा उभा राहिले तेव्हापासून पाक.
होय. होय.
कसं आहे काम पहिल्यापासून दादा?
कसंच काम आहे.
हा नाही आहे का आता आबाचा पाक बबन दादा तुम्ही पहिल्यापासून काम बघितले की?
नाही नाही, आता नवीनच आम्ही उभा करणार आहे. कवटळीत बी तीच आमच्या आहे बाबा.
हा
आम्हालाच आहे मतदान होणार.
आबा बर.
हो.
काळापासून किती आमदार पाहिले सर्व याच्याकडून आपल्याला माहिती नाही. काय किती आमदार बघितले?
लय आमदार बघितलं पण दादासारखा आमदार आम्हाला भेटलाच नाही.
बर
हो, चार चार समाज मंदिर आमच्या गावात यायची इथं.
बर
चार चार.
काय तुमच्या गावात?
नाही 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 नाही, नवा नेत्याला कोण ओळखत नाही. जुना कोड आहे बबनदादाची. आम्ही बबनदादाची माणसं आहे.
बर
होय होय, सभापती दादा होत तेव्हापासून आम्ही दादाची माणसं आहे.
बर. माढ्यामध्ये सगळी कामं केलेली बबन दादाने केलेली राहिली बबन दादा कामं. होय, खरं आहे.
होय होय होय, ही नक्की आहे.
बर
नक्की दादा आहे तोपर्यंत काम एक सुद्धा राहत नाही.
बर.
बोगद्याचं काम दादानीच केलंय.
आणि लय म्हणते ते बदल करायला म्हणते ते पोराला.
नाही नाही नाही, बदल नाही नाही, बदल होत नाही दादाशिवाय बदल होत नाही दादाला.
हा बर.
बहुमत आमचं भरपूर आहे.
काय म्हण त- तरुण पोरं आबा आबाच्या महागाय ती आबा ह्या फिक्स आहे म्हणून असं म्हणते, खरं आहे का?
नाही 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 नाही, खोटं आहे ते.
बर
आम्ही दादाचीच माणसं आहे.
बर.
काय
मग बबन दादा पोराला द्यावा का मग पोराला ह्या वर्षी का बदल?
पोराला दिल्यावर जरा बबन दादाला दाटकं बसल. दादा जर स्वतः असलं तर फिलीमध्ये येतात.
कसं काय जरा दाखव.
असं दादा कसं आहे की नवीनला थोडं जाणकारी.
बर
आम्ही दादाशिवाय आम्हाला पानच नाही.
बर. आम्ही तुमच्या काळात दादा त्या काळात दादा.
आहे दादा हवातला माणूस दादा आहे.
बर, काय एखादा हाय?
मग गोर गरिबाचा दादा आहे.
बर, काय ठिकाण हाय दादा तुम्ही गेलता वगैरे काय हाय का काम?
आता जुन्या गावाकडे दादा संग मी फिरलेलो माणूस आहे. माझं गाव खुद तनू टाकळी टेंभुर्णी बसली.
बर हा
तिथं येऊन बी चांगलं वीस एक वर्ष झालं.
बर
तर दादालाच आम्ही पाठवून दिलं.
बर.
दादाशिवाय आमचं पान आलं ही काळ्या दगडाची रेग आहे.
हम्म.
तर पोराला म्हणल्यावर थोडं नाटकं वाटतंय. मग आता बघा त्यात नवी दादा काय म्हणते तरी ते
नाही पोरग करतो मग ती काम.
आनंदी आहे.
बर, खरं आहे का? हा हा कसं होईल?
एकदम खरं आहे, एकदम खरं.
हा बर.
होय होय होय, त्याचं काय टेन्शन घेऊ नका.
आम्ही ताबा कसा चेअरमन.
आमचा त्यांचा लय परिचय आहे.
बर, कसं होईल मग आबाज बी निभारी कोण मॅट केलं दण दण थोपटलं तर निभार.
नाही नाही, ती कसं होईल ती तकदीराची बात आहे. नाही नाही, दंड थपतो द्या, मांड्या थपतो द्या, काय नाही, पण जोड दादाला कोणाची नाही.
बर बर.
दादा देणार.
हम्म. होय, काय म्हणते?
बरोबर आहे.
बर.
हा.
काय विकास झाला का बबन दादाने केला का?
लय केला एका, लय झाला एका दादा.
बर बर. काय म्हणते तुमच्या गावात काय बबन दादाशिवाय काय? एका बाजूला म्हणते की अभिजित आबा, इकडे बबन दादा.
दादाजी आहे ती दादाजी.
बर बर. कामं झाली का? बर. आबा आबा
आबा
बर बर. हम्म. बस नाही का सगळं.
आमची वाके.
कुठला हो?
हॅलो,
गोपापूर
नाही इकडे बोला.
काय नाव?
समाधान वागशे.
कसं आहे वातावरण? विधानसभा लागली, एका बाजूला बबन दादा.
आमच्यात नव्वद टक्के आ- बोला, तुमचं झालं.
हा बोला बोला.
आमच्यात नव्वद टक्के अभिजित पाटील.
बर. काय जुनी माणसं आहे हालत नाही ते मग दादा आहे मागणी.
कोण सुद्धा नाही. काय केलंय दादानं गावात?
बर.
काय सुद्धा केलेलं नाही दादा.
आ, चार चार समाज मंदिर देवीच्या खायला काम आणले.
समाज मंदिराशिवाय दादानं कुठलाच विकास केला नाही.
बर
आमचा तर आमचा आता वर्ग दोन, आता ही आम्ही पुनर्वसन पुनर्वसनच्या ह्याच्यावर कोकवतार वर्ग नंबर एक आहे.
बर
वर्ग नंबर दोन करतो म्हणून जवळजवळ दहा दहा वर्ष नाद लावले गावाला.
बर.
आमच्या गावाला काय दिलं ह्यांनी? फक्त एक समाज मंदिर आणि रोड, बाकीच काय? आणि माढा तालुक्यात विकास असा नाही की बाबा कुठलाच नाही. हॉस्पिटल, शाळा नाही, हॉस्पिटल नाही, काय नाही, फक्त समाज मंदिर.
हम्म हम्म.
समाज मंदिर गावातली म्हातारी माणसं डाव खेळाय तेवढे फक्त केले दादानी सोय केली, बाकी दादा काय केलं नवीन नाही.
बर. नवीन आहे म्हणते ते आबा.
नवीन आबानी हाबडा दिला साडेतीन हजाराचा उसाचा आता.
बर बर
हा हा, आता पर्याय नाही ह्यांना.
बर.
ह्यांना आता खामक्या विरोधक आलाय.
इकडे बेचाळीस गावात कसं होईल काय दादा?
बेच्या
दोन्ही माणसं आहे ते ग्रामपंचायत सत्ता आहे त्यांची म्हणते ती.
सत्ता बित्ता काय नाही, फक्त मेंबर आणि सरपंच आहे दादाच्या माग.
हम्म.
जनता इकडेच आहे, नवीन आहे.
बर
आता तरुण पोरग बापाला म्हणतोय तू गबस आता, तर आम्ही बघतो, आम्ही राजकारण घेतो.
बर. हम्म हम्म
त्यामुळं काय नाही, बेचाळीस गावात वन वे अभिजित पाटील चालणार आहे.
हम्म. बर. पोराला उभा करायचं म्हणते, मग काय पोराला आहे की तरुण पिढी आता.
पोरांनी काय केलंय? पोरांनी लोकांचे माढा तालुक्यातले सिबिल खराब केलेत. लोकांचे लोकांच्या उतार्या बोजे काढलेत, कर्ज काढलेत.
बर.
त्या शेतकऱ्यांना आता कुठली बँक उभा करणं नाही दारात.
हम्म. बर
जर तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर संजय संजय कोकाटेकडे सगळं पुरावा आहे, बघा एकदा चेक करा जाऊन पोरांनी काय केलंय.
बर. मधल्या जरा लोकसभेला ह्याच्या नाराज आहे जरा आपण लोक.
काय नाही, पर्याय नव्हता म्हणून आबानी कारखाना वाचवायसाठी भाजपात भाजपाला पाठिंबा दिलता. आबाने प्रवेश केला नाही भाजपात, फक्त पाठिंबा दिलाय.
बर. काय जरा होईल का मग जरा बदल थोडा त्या त्या म- लोकसभेमुळे?
काय सुद्धा होत नाही. जनता जनार्दनला सगळं जनतेनं ओळखलंय की बाबा कशासाठी गेला आबा, काय कुठल्या कामासाठी गेलत, याच्यासाठी पूर्ण लोकांना माहित.
हम्म. कशातनं लढाय पाहिजे आपण आता? तुतारी घ्यायला पाहिजे का घड्याळ का कमळ?
आमचे तर माझं तर माझं वैयक्तिक मत आहे की आबाने तुतारी घ्यावी हातात.
बर.
का तर हो, शंभर टक्के देणार पवार साहेब.
पवार साहेब देतील का डबल एकदा? बर, नाव सांगा.
सूरज कोळेकर.
नाव सांगा.
नाव सांगा, नाव.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
पुराव्याला
बर, काय म्हणे जनता बबन दादा नाही म्हणून आभारच द्या.
झाल्यावर होणार आहे.
नाही नाही, आबालाच दे.
बर, खरं आहे का?
खरं खरं खरं, हे मात्र खरं, शंभर टक्के
हा.
अहो, गोष्टीतली गोष्ट
खरं. हा,
बर
आम्हाला
बोलायचं काम नाही, आम्ही आबाला आणणार म्हणजे आणणार.
बर, बबन दादा जुना माणूस आहे.
असू द्या की.
बर, आता ही जुनी माणसं आता आम्ही आबा दादाला सोडत नाही म्हणते ती.
अहो आता नव नाही नाही, नवीन तरी पाहिजे का नाही? सारखं जुन्या कुठवर पळायचं नाही.
बाकी आला की बदल, आता पोराला दिली संधी.
नाही, आबा शिवार नाही.
हा, बर
आबा आबाला जाणार.
बर, गावात कारखाना आहे म्हणून म्हणताय तसं.
नाही नाही, कारखान्यापाशी काय नाही, आबा चांगला माणूस आहे.
बर
एवढ्याशा पोराने हात केला तरी आबा उभा राहणार आहे माणूस.
बर बर, काय म्हणलं?
दादा राहील का तसा हात केल्यावर आबा उभा राहतो.
बर,
दादा गाडीतनं उतरून पळत येत आहे, पळत
एवढ्या पोरा.
काय?
गाडीतनं उतरून दादा पळत येत आहे.
बर
आबा म्हणतोय ते वाचमेल त्याला सांग जरा थांब म्हणा, पाच मिनिटं बोलतो होते.
बर, म्हणायचं म्हणते ते नुसतं दादा आबाला द्यायचं म्हणते ते, खरं?
हा, दादाशिवाय माणूस नाही.
बर
आमदार माढा तालुक्यात जर म्हणलं तर बबनदादाच पाहिजे.
बर बर,
हो, आत्मविश्वास आहे आपल्याला.
अ, काय म्हणते ते बघा की. हा, बोल.
काय रे?
हा, मागा म्हणतो ते आबाशिवाय पर्याय नाही.
नाही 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 नाही, दादाची पर्याय नाही.
हा, शंभर टक्के.
हा, उगा तुम्ही काहीच माग आहे.
बर बर बर, काय म्हणते ते?
चुकीचं आहे यांचं म्हणणं.
हात केला, हात केला थांबतोय म्हणा.
विचार की हे चुकीचं आहे यांचं घटना ही बोलते ती का नाही.
बर, काय तरुण म्हणून काय वाटतंय आता? तुम्ही तरुण आहे सगळे, महाराष्ट्राचं राजकारण पाहताय, एका बाजूला कित्येक वर्ष असलेल्या सत्तेला नवीन नेतृत्व उभं राहतंय, किंवा माढ्याचा जर विचार आपण केला तर चेअरमन अभिजित पाटील असतील, त्यांनी माढ्यामध्ये दल थोपाटले, त्यांचं सत्ताधारी बबनदादा यांच्यासोबत आता खरं तर लढाई म्हणजे किंवा विधानसभेला बरोबर टक्कर होणार आहे. काय वाटतं दोन्हीमध्ये?
आता खरं तर कसं आहे, बबनदादाचं वैयक्तिक जर विषय घेतला तर बबनदादांनी कामं भरपूर केलेली आहेत.
हम्म. हां
बबनदादांचं काही विषय नाही, बेचाळीस गावात बबनदादांनी भरपूर कामं केलीत.
हां
पण आज जरी बबनदादा उभा राहिले, वैयक्तिक बबनदादा जर उभा राहिले तर बबनदादासाठी काही असं वाईट काय मत नाही आमचं.
हां बर.
परंतु घराणेशाही आता बस झाली.
हां
ज्या प्रकारे आबाने नेतृत्व करून सगळ्यांना दाखवलेलं आहे, महाराष्ट्रात बंद पडलेले कारखाने चालू करणारं नेतृत्व कोण असेल तर ते आबासाहेबांचं आहे.
हं. बर.
आणि आता माढ्यातून चर्चा आहे की बबनदादा आता सध्या रिटायरमेंट घ्यायची चालू आहे, त्यांच्या जागी दुसरा आहे.
हं.
मग असं आमचं जर म्हणणं काय आहे, हे बबनदादाने नेतृत्व आपलं अभिजित आबांना सपोर्ट करावा, कारण आबांची हवा आहे सध्या.
हां बर
आणि बबनदादाने आपल्या मुलाला न उभा करता एखाद्या दुसऱ्याला सुद्धा चान्स द्यावा, कारण गेली पंधरा वर्ष झालं सातत्याने बबनदादाची सत्ता आहे.
हम्म. बर.
आता नेतृत्व बदल काहीतरी पाहिजे आणि ज्या प्रकारे आबाने नेतृत्व केले, बंद पडलेले कारखाने चालू ज्या पद्धतीने केलेत आणि आबाचे विचारधारणा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे एक चांगलं नेतृत्वाची आता सध्या गरज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं
आबान कशात उभा राहायला पाहिजे नेमकं, कशात निवडणूक लढायला पाहिजे? एका बाजूला तुतारी आहे, एका बाजूला घड्याळ आहे, एका बाजूला कमळ आहे. काय हातात घेतलं पाहिजे आबान?
नाही, आता आमचा पक्ष म्हणजे आबाच आहे.
बर.
आबा तुतारीकडनं उभा राहू द्या, भाजपकडनं उभा राहू द्या, नाहीतर अपक्ष उभा राहू द्या, आबा जिकडं म्हणतील तिकडं आम्ही आबाच्या मागं आहे.
हम्म. बर. हम्म.
आबाने कुठलंही चिन्ह हातात घेऊ द्या, ही जनता बेचाळीस गावातली फक्त आबांच्याच मागं आहे सध्या.
हा. हम्म.
त्यामुळं पक्षाचा काय असा जास्त विचार केला जाणार नाही इथं.
मधल्या लोकसभेला जरा माघार घेतल्यामुळे जरा नाराजगी आहे का लोकांमध्ये, तसं काय वाटतंय?
नाराजी म्हणावं तर आबांबद्दल सगळ्यांना माहिती आहे, काय घडामोडी झाल्या, कारखाना ज्याप्रमाणे सील केलं गेलं, ज्याप्रमाणे उघडलं गेलं, ते आता वैयक्तिक कारणं भरपूर आहेत.
बर. बर. हम्म. हम्म.
ते काय आता जनता पहिल्यासारखी नाही.
बर.
आता सगळं इंटरनेट चालू आहे.
हम्म.
आता काय झालं, एका मिनिटाला आता जर इथं काय झालं तर अख्ख्या महाराष्ट्रात नव्ह देशाला समजतंय.
हम्म. होय.
त्यामुळं सगळे स्मार्टफोन वापरतात.
हम्म.
म्हाताऱ्यापासून आता तुमचं दोन वर्ष जन्मलेलं पोरगं पण मोबाईल मोबाईलच करतं. त्यामुळं सगळ्यांना माहिती आहे काय परिस्थिती आहे, कशामुळं कुणाचं काय होतंय काय नाही.
हम्म. माढ्यातनं काय होईल म्हणजे आता? आबा.
आबा बेचाळीस मतदारसंघ जी गाव आहेत आमचे, त्यातनं तर आबांना सध्या लीड भेटेल.
हम्म. हम्म.
जवळपास आबांना नाही म्हटलं तर एक पासष्ट ते सत्तर टक्के आबांच्या बाजूने लीड भेटेल.
हम्म.
राहिलेले तीस टक्के मग इतर आहेतच.
बर बर. खरं तर आपण पाहिले गेले तर अ, जे विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या कारखाने गुरसाळे या गावामध्ये आपण सध्या आहे.
कारखाना कारखान्याचा एक मुद्दा राहिला.
खरं तर ह्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, एका बाजूला अभिजित पाटील असेल किंवा एका बाजूला बबनदादा असतील. खरं तर लोकांचं असं म्हणणं आहे की बबनदादा यांनी माघार घेऊन अभिजित पाटील यांना संधी द्यावी. खरं तर लोकांचं असं म्हणणं आहे. बरं, वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या प्रतिक्रिया ती आपण जाणून घेणारच आहे. अमोल मानेसह मी अमर गायकवाड, गुरसाळे.